नमस्कार मी पंजाब डक राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास खूप दिवस झालं ढगाळ वातावरण आहे राज्यात मात्र अकरा जुलैपासून अकरा बारा तेरा च्या दरम्यान राज्यात सूर्यदर्शन होणार आहे ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं राज्यात उद्यापासून लगेच गर्मी देखील वाढणार आहे हे देखील लक्षात आणि राज्यात सांगायचं झालं तर राज्यातला पाऊस देखील कमी होणार आहे राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणजे सांगायचं झालं तर सर्वदूर सध्या तरी पाऊस नाही फक्त राज्यामध्ये मात्र पूर्व विदर्भात पाऊस आहे आणि पूर्व विदर्भात ठिकठिकाणी पाऊस झाला म्हणून हे सगळ्यांनी लक्ष द्यायचं पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं की काही भागामध्ये सांगतो की लातूर जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा बीड जिल्ह्यामध्ये ह्या भागामध्ये ह्या आता जे पाऊस पडला त्याच्यामध्ये तिकडल्या भागाने काही भाग आणखीन सोडून दिलेला आहे तर त्यांना सांगू इच्छितो की ते आज दुपारपर्यंत ऊन पडले काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं सध्या तरी असा सर्वदूरचा तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस नाही म्हणून हे लक्षात द्यायचं सध्या फक्त तुम्हाला सांगतो पूर्वी विदर्भात पाऊस मात्र कायम आहे आणखीन दोन तीन दिवस तिकडं अकरा बारा तेरा पर्यंत पूर्व विदर्भामध्ये नागपूर वर्धा भंडारा गोंदिया इकडे अमरावती अकोला या भागामध्ये तिकडं पाऊस राहणार आहे आणि त्याच्यानंतर तिकड नंतर चौदा तारखेच्या नंतर तिकडं देखील सूर्यदर्शन होणार आहे म्हणून लक्षायचं राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर हे बीड जिल्हा झाला लातूर जिल्हा झाला त्याच्यानंतर जालना जिल्ह्याचा काही भाग त्याच्यानंतर इकडं नगर जिल्ह्याचा काही भाग कडाष्ट या भागात आणि परभणी जिल्ह्याचा काही भाग या भागात काही काही भागामध्ये आणखीन पाऊस पडलेला नाही तर त्याच शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं चौदा पंधरा तारखेच्या दरम्यान एकदा एक भाग बदलत म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन भाग बदलत एक चौदा पंधराच्या दरम्यान एक पाऊस येणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात सर्व दूर नाही पडणार हे फक्त पाच सात जिल्ह्यामध्ये समजा मराठवाड्यामध्ये ते पाऊस मध्ये चौदा पंधरा सोळा तास ता पाऊस एक असणार आहे म्हणून हे लक्षात येतं पश्चिम विदर्भात देखील सहा जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होईल अकोला जिल्ह्यामध्ये होईल हिंगोलीमध्ये होईल वाशिम मध्ये होईल त्याच्यानंतर यवतमाळकडे देखील सूर्यदर्शन होईल आणि त्याच्यानंतर सांगायचं सांगायचं झालं तर नांदेड देखील सूर्यदर्शन होणार म्हणून लक्षायचं येतं माझी सगळ्याला विनंती आता काय करा सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर शेतीचे कामे करून घ्या खुरपणी करून घ्या फवारण्या करू शकता म्हणून हे लक्षात येतं अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक